मुंबईतील कलिना विधानसभा मतदारसंघातील Shivsena माजी नगरसेवक संजय तुर्डे शाखा क्रमांक एकशे सहासष्टच्या वतीने Medical Camp आणि डोळे तपासणी शिबिराचं आयोजन कराची हायस्कूल वाडिया इस्टेट बैलबाजार येथे करण्यात आले.
अ, प्रभाग क्रमांक एकशे सहासष्टमध्ये Shivsena पक्षातर्फे आज आम्ही हा जो मेडिकल Medical Camp आयोजित केला होता, तर त्यामध्ये जवळपास ज बाराशेच्या वर लोकांनी सहभाग घेतला आणि अतिशय उत्स्फूर्तपणे लोकांनी आज जो सहभाग घेतला की आम आम्हाला देखील असं अ, अपेक्षा नव्हती की इतक्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी आज सकाळपासून जी लाईन लावलेली होती त्याच्यामध्ये अ, ते करताना आम्हाला पण सगळ्यांना एक समाधान वाटलं आणि चांगल्या प्रकारे आजचा कॅम्प हा पार पडलेला आहे.
आज जे कॅम्प झालं प्रभाग क्रमांक एकशे सहासष्टमध्ये Shivsena तर्फे प्रमुख अ, नेते आमचे पक्षाचे स- आदरणीय शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आज तेराशे लोकांनी ह्या अ, आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे. वॉकर्स असू द्या, मग नंतर व्हीलचेअर असू द्या, आधार स्टिक असू द्या, मोतीबिंदू ऑपरेशन ते एकवीस लोकांनी मोतीबिंदू ऑपरेशन रजिस्ट्रेशन केलेले आहे त्याच्या ह्या या कॅम्पमध्ये. आणि विविध प्रकारचे असे कॅ अ, तपासणी होत्या याच्यामध्ये आणि तेराशे लोकांनी ह्या अ, कॅ मेडिकल कॅम्पचा लाभ घेतलेला आहे. आणि मोफत चष्मे चष्मे वाटप होते. आज सातशे लोकांनी चष्मे वाटप या इथे घेतलेले आहे, त्याचा त्याचा देखील लाभ घेतलेला आहे ह्या कॅम्पमध्ये.
सगळ्या आजच्या कॅम्पमध्ये सगळ्या प्रकारच्या रक्त चाचण्या तर होत्याच, मलेरियाची टेस्ट होते, ई सी जी होता, डेंटिस्ट होते, तसंच अस्थमाचं देखील टेस्टिंग होत्या. अ, लोकांना वॉकर्स देण्यात आले, व्हीलचेअर देण्यात आले, आधार काठी देण्यात आली आणि वेगवेगळ्या प्रकारचे मेडिसिन जे ल- लोकांना रिक्वायरमेंट असते ती सगळ्या प्र- प्रकारचे मोफत देण्यात आले आज.
काही दरवर्षीप्रमाणे यावर्षी Shivsena च्या वतीने कॅम्प घेतला होता. तेराशे लोकांनी इकडे अ, आत्तापर्यंत तेराशे लोक टेस्टिंग करून गेले. काहींनी त्याच्यामध्ये चार पाच व्हीलचेअर दिलेले आहे आणि चांगल्या प्रकारे लोकांचा प्रसि प्रसिद्ध होता.
प्रभाग क्रमांक एकशे सहासष्टमध्ये बाह्य असे बरेच कार्यक्रम राबवत असतात, परंतु आजचा जो Medical Camp होता तो फार अभूतपूर्व अभूतपूर्व म्हणजे संख्येने लोक इथे उभे राहिले. जवळजवळ तेराशे लोकांनी त्यांनी म्हणजे पूर्ण चेकअप म्हणजे ए सी जी वगैरे ह्या प्रकारचं सगळं अ, हे केलं. शिवाय जवळजवळ सहाशे की सातशे लोकांना चष्मे देण्यात आले आणि त्याने म्हणजे डोळे चेकअप करून त्यांना चष्मे देण्यात आले. कारण हा जो कार्यक्रम आजचा झाला तो खूप म्हणजे असं की म आपल्याला वाटत होते त्यापेक्षा संख्येने लोक म्हणजे जमा झाली आणि त्यांनी या स- स- याचा या कार्यक्रमाचा खूप लाभ घेतला. त्या सगळ्या त्याच्यामुळे आम्हा सर्व सैनिकांना खूप मनापासून समाधान वाटत आहे.
यावेळी मिनल संजय तुर्डे, माजी नगरसेवक संजय तुर्डे, दशरथ सकपाळ, जान्हवी नार्वेकर, मनीषा देशमुख, सागर मयेकर, रेश्मा बांदोळे तसेच विभागातील शिवसैनिक मोठ्या संख्येने या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.